A T M machine फोडून चोवीस लाख चौपन्न हजारांची रोकड केली लंपास. कारमधून आलेल्या अज्ञात चोरट्यांनी मारला जालना शहरातील एटीएम मशीनवर डल्ला. चोरटे सीसीटीव्ही कॅमेऱ्यात कैद. घटनेने शहरात एकच खळबळ. पोलिसांसमोर एटीएम चोरट्यांचा छडा लावण्याचे मोठे आव्हान. जालना शहरातील महावीर चौकात स्टेट बँक ऑफ इंडियाचे एटीएम अज्ञात चोरट्यांनी फोडल्याची घटना घडलीय. चोवीस लाख चौपन्न हजारांची रोकड चोरट्यांनी एटीएम फोडून लंपास केलीय. चोरट्यांनी गॅस कटरच्या साहाय्याने एटीएम मशीन फोडले व त्यातील एकूण चोवीस लाख चौपन्न हजार तीनशे रुपयांची रक्कम चोरून नेलीय. या घटनेमुळे शहरात एकच खळबळ उडाली असून एटीएम चोरट्यांचा छडा लावण्याचे मोठे आव्हान पोलिसांसमोर उभे राहिले आहे. पोलिसांना मिळालेल्या माहितीनुसार अज्ञात चोरटे क्रेटा कंपनीच्या चारचाकी गाडीत महावीर चौकात आले. त्यानंतर त्यांनी एटीएम मशीनमधील लाखोंच्या रकमेवर डल्ला मारला आणि पाणी वेसमार्गे पुढे निघून गेले. घटनेची माहिती मिळताच पोलीस अधीक्षक अजय कुमार बन्सल, अप्पर पोलीस अधीक्षक आयुष नोपाणी, सदर बाजार पोलीस ठाण्याचे पोलीस निरीक्षक पंकज जाधव, उपनिरीक्षक भगवान नरोडे, डीबी पथक सदर बाजार यांनी तातडीने घटनास्थळी धाव घेतली. पोलिसांनी घटनास्थळाचा पंचनामा केला असून चोरट्यांनी एटीएमच्या सीसीटीव्हीचे डीव्हीआर सुद्धा पळवून नेले असून चोरटे सीसीटीव्ही कॅमेऱ्यात कैद झाले असल्याची माहिती पोलिसांकडून मिळाली आहे. या प्रकरणी कैलास शिंदे यांच्या फिर्यादीवरून सदर बाजार पोलीस ठाण्यात कलम तीनशे एकोणऐंशी, चारशे एकसष्ट भादंविप्रमाणे गुन्हा दाखल करण्यात आला असून स्थानिक गुन्हे शाखेचे पथक, सदर बाजार पोलिसांचे पथक आरोपींच्या शोधासाठी रवाना झालेत. पोलीस उपनिरीक्षक भगवान नरोडे घटनेचा पुढील तपास करत आहेत.
पोलीस स्टेशन सदर बाजार हद्दीत महावीर चौक येथे एस बी आय बँकेचं जे ए टी एम आहे ते दिनांक एकोणीस पाच वीस चोवीस रात्रीच्या दरम्यान काही अज्ञात चोरट्यांनी गॅस कटरने तोडून त्याच्यातली चोवीस लाख चोपन्न हजार तीनशे रुपये अशी रक्कम चोरून नेलेली आहे. त्या संदर्भाने पोलीस ठाणे सदर बाजार येथे कलम तीनशे एकसष्ट तीनशे चारशे एकसष्ट तीनशे एकोणऐंशी अन्वये गुन्हा दाखल करण्यात आलेला आहे आणि सदर गुन्ह्यासंबंधाने पोलीस ठाण्याचे डी बी पथक तसेच एल सी बीच्या दोन टीम व पोलीस स्टेशन पोलीस स्टेशनचे डी बी पथकाची टीम असे दोन पथकं आरोपीचा शोध घेण्याकामी रवाना झालेले आहे.
आणखी नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी आत्ताच आमच्या स्टार टीव्ही नाईन चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा. Bureau report, star T V nine, Jalna.